लोकसभा निवडणुकीत उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघ सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या ठिकाणी महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार असलेले रवींद्र वायकर यांनी ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांचा केवळ अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. सुरुवातीला अमोल कीर्तिकर हे विजयी घोषित झाले होते, मात्र फेर मतमोजणी करण्यात आली आणि या मतमोजणीमध्ये वायकरांच्या मतदानात वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे कीर्तिकरांचा पराभव झाला. मात्र या प्रकरणी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तिकर यांनी निवडणूक आयोगाकडे धाव घेतली. मतमोजणी दरम्यान गैरप्रकार झाल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणी वेळीचा सीसीटीव्ही देण्यास नकार दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे कीर्तिकरांना धक्का बसला. या प्रकरणात रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याने मतमोजणी केंद्रात घोळ घातल्याचा आरोप केला गेला. दरम्यान या प्रकरणात आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे, ज्यामुळे रवींद्र वायकर हे मेहुण्यामुळे आणखीनच अडचणीत सापडले. मतमोजणीच्या दिवशी मतदान केंद्राच्या ठिकाणी एक व्यक्ती मोबाईलवर बोलत असल्याचं आढळून आलं होतं. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांचे मेहुणे असल्याचं समोर आले. ज्या मोबाईलवरून ईव्हीएम मशीन अनलॉक केलं तोच मोबाईल वायकरांच्या मेहुण्याला वापरण्यासाठी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मंगेश पंडलीकर असं या वायकरांच्या मेहुण्याचं नाव आहे. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडलीकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप होत आहे. तोच फोन ईव्हीएम मशीनशी जोडलेला होता. त्याच मोबाईल फोनने ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यात आलेली होती आणि त्याच मोबाईलवर ओटीपी आला होता. मतमोजणी केंद्रात मोबाईल फोनच्या वापराला मनाई असताना देखील फोन वापरण्यात आला. आता पोलिसांनी तो फोन जप्त करून एफ एस एलला पाठवलाय. मोबाईलवरील बोटांचे ठसे घेतले जाणार असून पंडलीकर यांनी कोणाशी बोलणं केलं याचा देखील तपास पोलीस करणार आहेत. दोघांनाही एक्केचाळीस अ ची नोटीस बजावत हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आलाय. आता या प्रकरणी ठाकरे गट देखील न्यायालयात जाणार आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामुळे रवींद्र वायकर यांच्या अडचणी मात्र वाढल्यात. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय काय गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.